एकता महिला मंच आयोजित नवरात्र महोत्सव निमित्त विविध स्पर्धा व मार्गदर्शन मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी मारुती मंदिर, जामगाव, तालुका बार्शी येथे एकता महिला मंचच्या वतीने सदस्यांसाठी व गावातील महिलांसाठी संगीत खुर्ची, उखाणे स्पर्धा, पाणी बॉटल स्पर्धा तसेच मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार व सन्मान एकता महिला मंचच्या वतीने करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमासाठी निर्भया पथकाचे बाबासाहेब घाडगे यांनी निर्भया पथकाविषयी माहिती देत महिलांना मार्गदर्शन केले. तसेच महिला पोलीस नम्रता गटकुळ यांनी महिलांना कायदेविषयक मार्गदर्शन केले. मंजुषा राऊत यांनी महिलांना विविध विषयावरती मार्गदर्शन केले. यावेळी उखाणे या स्पर्धेमध्ये एकूण 26 महिलांनी भाग घेतला होता. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक सुनीता नवले, द्वितीय सुचिता कुटे, तृतीय शुभांगी कुलकर्णी, उत्तेजनार्थ उषा ठाकूर, सिंधू काटकर, रेश्मा मुकटे. तसेच उखाणे या स्पर्धेमध्ये एकूण 26 महिलांनी भाग घेतला होता.
उत्तेजनार्थ उषा ठाकूर, सिंधू काटकर, रेश्मा मुकटे, तसेच पाणी बॉटल स्पर्धेमध्ये एकूण 33 महिलांनी सहभाग नोंदविला.
या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक सुनीता नवले, द्वितीय सुचिता कुटे, तृतीय शुभांगी कुलकर्णी तळेकर, द्वितीय श्यामबाला सुतार, तृतीय हेमा कामटाणे, उत्तेजनार्थ सुचिता कुटे, रोहिणी दीक्षित, शिवकन्या गडदे.
त्यामध्ये प्रथम क्रमांक स्नेहल
या स्पर्धेचे बक्षीस वितरण प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत घोळवे, निर्भया पथकाचे बाबासाहेब घाडगे, महिला पोलीस कर्मचारी नम्रता गटकुळ, मंजुषा राऊत, छाया केसरे, सरपंच गंगुताई जगताप तसेच एकता महिला मंचचे प्रभाकर क्षीरसागर यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम सोहळा पार पाडला. यावेळी जामगाव येथील एकता महिला मंच प्रमुख माहेश्वरी गुरव, रेश्मा मुकटे, सुचिता कुटे, कल्पना वाघमोडे, स्नेहल तळेकर, श्यामबाला सुतार, सरिता कुलकर्णी, स्वाती सुतार, उषा ठाकूर, सुनीता नवले, शुभांगी अडसूळ, वैष्णवी सुतार, चैताली सुतार, रुक्मिणी पायगन, सोनाली खरुंगुळे, शोभा जगताप इत्यादी सदस्या व अन्य महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तसेच या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रेश्मा मुकटे यांनी केले तर प्रास्ताविक शुभांगी अडसूळ यांनी केले व आभार माहेश्वरी गुरव यांनी मानले.